काही लोक म्हणले तो माणूस सुशिक्षित हो का, बायको हातात धरून हिंडतो. अरे बायकोवर विश्वासच नाही. आमच्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात? आमच्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात? ज्याच्या आईच्या गालावर हसू आहे, ज्याच्या बापाच्या चेहऱ्यावर समाधान आहे आणि ज्याच्या हृदयात हिंदू धर्माबद्दल प्रेम आहे, तो खरा सुशिक्षित. आणि जगातले पहिले सुशिक्षित कोण आहे? ज्ञान देव, ज्ञानच देव, ज्ञानोबर आहे पहिले सुशिक्षित. 70 वर्षाच्या म्हाताऱ्याचं पसायदान पाठ नाही. फक्त जन्माला आला, पोरं पैदा केले, नातू झाले, मी ह्याला काही केलं नाही, काही नाही केलं. बापाची इकली स्कॉर्पिओ घेतली, 90 पिला आणि तिच्यावर धडकला, अमरात्मा झाला. काही नाही केलं, काही नाही. बापाचा गुंठा ऐकला, स्कॉर्पिओ घेतली, हायवेनं गेला, धाब्यावर जेवला, 90 मारली, कॉकटेल झालं, डिवायडर मधून आत गेला, जाग्यावर मेला, तरी माणसं म्हणले एक सच्चा दिलदार व्यक्ती गेला. याशेच मारणार मारायचे हो. एकदा नीती घासाळी ना तर माणसाचं काहीच जायला लागत नाही, आपोआप जातं ते. आता एक वाक्य सांगू का, हायवेच्या कडेला ज्यांनी जमिनी विकल्यात आणि ज्यांनी विकत घेऊन हॉटेल टाकले, त्या जमिनीचे मालक त्या हॉटेलमध्ये वेटर आहेत. जमीन विकून ज्यांनी हॉटेल टाकले त्या जमिनीचे मालक. आणि तो बसणाऱ्याला विचारतो, वडा आणू का पावन? जमिनीचा मालक. तुम्ही पहा महाराज, आपल्या गावात जेवढी जेवढी श्रीमंत माणसं आहेत ना, कोट्याधीश, एकालाही घरच्या नाही नाही नाही, सगळे सकाळी गरीबाचा चहा प्यायला हॉटेल पुढे पहा तुम्ही, खडक कपडे घालणार, हे चहा <laughs> द्या भाऊ. आणि चहा पिताना म्हणणार जे शिव्यातला आपल्या बरं काल तुला खड्डा घ्यायला घेतला गेलं चहाला पैसे नाही काय. आणि चहा कोणचा पिणार? गरीबाचा, सुताराचा, जी माणसं मजुरीला जातात त्यांचा चहा पिणार. तुम्ही या माणसांना समाधान नाही महाराज. हो नाही नाही, आजही पहा तुम्ही भांडी घासणारी बाई तिसऱ्या मजला चढती, सर्दी नाही तिला. अहो शेतकऱ्याची बाई 10 लिटर दूध काढी ती, क्वाकला येईना तिला. ही श्रीमंताची लिफ्टनं वर जाती, लिफ्टनं खाली येते, मणक्यात गॅप, डोळ्याला अंधार येते. अगं बाई तू जगती तरी का आला? त्याला तरी मोकळं कर, तोही गुतून ठुला, त्यालाही दुसरी करता येईना, तूही बोलताना. ज्ञान देव आहे, ज्ञानच देव आहे, पण ते ज्ञान वैराग्याशिवाय टिकू शकत नाही. पुरावा अध्याय नंबर 15 ओवी नंबर 35, वैराग्य वाचून ज्ञानाशी तगणेच नाही. ज्ञान हे वैराग्याशिवाय टिकू शकत नाही आणि वैराग्य हे भक्तीशिवाय घडू शकत नाही. म्हणून आज कीर्तनाला घेतलेला अभंग नामदेव महाराजांचा आहे. कीर्तनातला पहिला मुद्दा फायनल. दुसरा मुद्दा सुरू आहे आजच्या कीर्तनातला, कीर्तन ऐकणाऱ्यांना सूचना, दरिद्रेवाने बसायचं नाही. ते तोंड सोडून देऊन डोक्याला हात लावून, दाढीला हात लावून, तांगड्यावर करून गुडघे फाकवा, याच नाही, याचच नाही. ओ लांब उभं राहायचं, चांगला छप्पल जोड व्हायचा.
पण भामटेवणी आपलं कीर्तन ऐकायचं नाही. इथं येऊन असं बसवतोय आणि तसाच मी आला मग. हो, आपल्या कीर्तनाला भामटेवणी बसायचं नाही. आणि आपल्या कीर्तनातलं दुसरं वाक्य बोलत जायचं, पटलं तर हा म्हणायचं, नाही पटलं तर नाही म्हणायचं. पण भामटेवणी आपलं कीर्तन ऐकायचं नाही. नाही तर आम्ही म्हणायचं बैल का पण तुया म्हणायचं त्याच्या दुधाचा चहा. ज्ञान देव आहे, ज्ञानच देव आहे. मग तुम्हाला आमच्याकडे ज्ञान आहे, पुस्तकी ज्ञान आहे का? MA कोण खातं? रिटायर झाले काय परमनंट झाले? काहींचे पोरं लग्नाला आले, बापाला पगार नाही. काही ना पाहुणे येईन, रेंज गेली काहींची रेंज, काहींचा तर डिस्प्लेच गेला, चित्रच दिसाना. काही ना सॉफ्टवेअर मारून चित्र येईल. MA B नाही कोण खातं? MA B MA B B B HM कॉमेल BD senior KG junior KG कोण खातं? 1.5 किलोमीटरला मेडिकल कॉलेज आहे आपल्याकडं, 1 किलोमीटरला इंजिनिअरिंग कॉलेज आहे, आणि वाढ्या आल्याला इंग्लिश मिडियम आहे. लोकांना पोरं आणायची कुठून? हरी एकच आहे, घालाव कुठं कुठं? बरं पोरग गार्जियन द्यायची गोष्ट आहे का? तू गाडी वाटेव बिगर मी आतून पोर आणतो. बरं जेव्हा लोकांना 5-5 पोरं होते तेव्हा तुम्हाला शाळा काढल्या नाही. आता पोरं बंद झाले तर तुम्हाला उत आला. बरं लोकांना पोरं कसे काय होतील? ज्याला बायको आहे त्याला तुम्ही तिसरं होऊन देती नाही, आणि जे बायका करायचे मूडमध्ये त्यांना तुम्ही बायका देती नाही. लोक करतील काय? आज कीर्तनाला घेतलेला अभंग नामदेव महाराजांचा आहे. नामदेव रायकोण 1-2 मिनिटामध्ये अख्खं चरित्र सांगतो आणि अभंगात घुसवतो. देव बोलला नामदेव महाराज, देव हसला नामदेव महाराज, देव दूध पेला नामदेव महाराज, मंदिर फिरलं नामदेव महाराज, कीर्तनात देव नाचला नामदेव महाराज, मेलेली काय कीर्तनात जिवंत झाली नामदेव महाराज, दगड हातात घेतलं तर त्याचा परी झाला नामदेव महाराज, 14च्या 14 माणसांनी सकत समाधी घेतली संत नामदेव महाराज. आणि संत मालिकेमध्ये सगळ्यात जास्त वयाचे पहिले संत नामदेव महाराज. अख्खं नामदेव महाराजांचं चरित्र तुम्हाला 2 मिनिटात सांगितलं, बाकी तुम्ही घरी गेल्यावर पथ्या उचकीत बसा. ए पण 2 मिनिटात ऐकायचं. देव बोलला नामदेव महाराज, देव हसला नामदेव महाराज, देव दूध प्याला नामदेव महाराज, मंदिर फिरलं नामदेव महाराज, कीर्तनात देव नाचला नामदेव महाराज, मेलेली काय कीर्तनात जिवंत झाली नामदेव महाराज, दगड हातात घातलं तर त्याचा परी झाला नामदेव महाराज, 14च्या 14 माणसांनी सगळं समाधी घेतली नामदेव महाराज. आणि महत्वाचं म्हणजे वयानं 80 वर्ष जगणारे पहिले संत नामदेव महाराज. आणि आज कीर्तनाला घेतलेला अभंग नामदेव महाराजांचा आहे. की कीर्तनातला पहिला मुद्दा फायनल. दुसरा मुद्दा, चिंता बिंता काही करायची नाही. कटेवर हात आहे, विटेवर उभा आहे, तो जगाचा बाप आहे, त्याला आपली काळजी आहे, आपण तडफडून मारायचं नाही.
आपण बांधला बंगला, आपल्या बापाला नाही जमलं. आता बसणारी विचार करत्या, ह्याच्या बापाला जर जमलं नसतं. बाकीचे विचार तुम्ही घरी गेल्यावर करा. कट्ट्यावर हात विटे ए तो राजाचा रंकाही करेल, रंकाचा राजाही करेल. हो, रात्री नोटांवर झोपणारा सकाळी भीक मागू शकतो, सकाळी भीक मागणारा दुपारी गाडीतून हात काढू शकतो आणि दुपारी गाडीतून हात काढणारा संध्याकाळी त्याच गाडी खाली मरू शकतो. देव येतो, देव येतो. घमेंड कमी करा, घमेंड. आणि आजच्या कीर्तनातलं पहिलं वाक्य लिहून घ्या, घमेंड कशाचीही करा, जिरती. छे, जिरती जिरती. आज घर जाताना म्हणतच आज जिरती. आतापर्यंत या जगात एक सुद्धा असा माणूस झाला नाही का त्याची जिरली नाही म्हणून. घमेंड जास्त झाली का देवाने त्याचा गेम केलाच केला. ज्या ज्या सासांनी सुनांचा छेड केला त्या सगळ्या सासा दिंडीत तुळशीवाले झाल्या. आणि ज्या ज्या सुनांनी सासू सासऱ्यांची छेड केली तो जोडाय माणूस मिळाला. ज्या ज्या नोकरीवाल्यांनी नोकरीला असताना पगाराला हातच लावला नाही, वरच्या वर कमवलं, अखेर रिटायर झाल्यावर रेडे झाले. तुका करतो तुका अर्थ अर्थ आले आरतीला घाललेलो टांगण काय घाललेलो टांगण. इकडून परसाद घेतो, खातो कोण इकडून. हो, देव येतो, सोडित नाही कोणाला. काही नाही इस्टेट भोकर आहे, पोरग नाही, काही नाही, इतकी पोर आहे, झोपाय जागा नाही. काही नाही, इतका प्रयत्न केला, 3 सख्या बहिणी गेल्या, तिन्ही फेल गेल्या, नाही झालं. काही नाही इस्टेट मोकर आहे, पण देव खाऊन देत नाही. जेवाय बसला आणि चमक निघली. 2 लाख, 2.5 लाख, मागचं लाख 9 लाख. काही माणसं चालू चालू मेली, काही ना अख्खो गाव कटाळले, पडेल पाठ्या 110. उलटा पाहुणे फोन केलाय, कस काय म्हणले हाय अजून मारानाच मारानाच, नुसता पडेल खाटा होताना नुसता पाहतो पाहुण्यांक. पाहुणे म्हणले चहा दूध थोडी दारू थोडं पिठलं थोडा रसा. आता तोंड बंद झालं आणि तुला रसा पाजायचा कोणी कोण.